चला तर मैत्रिणी, आज बनवायचं आपल्याला मसाले भात. मसाले भातासाठी सगळं घेतलं मी. कांद्याची पात आणलेली शेतातून, ती पण घेतली. मिरच्या घेतल्या हिरव्या, टोमॅटो घेतले, सोयाबीन घेतले, तर तांदूळ आहे ना भिजत ठेवले ते मी अर्धा तास, ते पण घेतलेत. आणि हे सगळे मसाले काढलेत पा. धना पावडर आहे, आपल्या घरी बनवलेला मसाला आहे, बिर्याणी मसाला पण घेतला आहे, कांदा लसूण आहे. आणि इथं आहे ना याचा मसाला आहे तो पा, खडा मसाला आहे. आणि कांदा इकडं परतायला टाकलेला आहे, तो आता मस्तपैकी परतला का मग आता त्याच्यात जिरे मोहरी टाकणार, लसूण पण ठेचून टाकायचा, लसूण घ्यायचा आहे मला अजून. आणि इकडं पाणी ठेवलं उकळायला लगेच, म्हणजे उकळीचं पाणी टाकायचं, म्हणजे पटकन उकळी येते आणि नंतर वरतून तांदूळ टाकायचे पा आपल्याला. चला तर मोहरी आता तडतडली त्याच्यात. मोहरी तडतडल्याशिवाय टाकायची नाही, म्हणजे मसाले भात छान होतो. आणि जिरे टाकायचे कुस्करून असे, जिरे पण टाकले. आता लसूण याला छानपैकी परतू द्यायचं आता. आणि कांदा एका साईडला केलेला आहे मी आता, नाही तर मग ते जळून जाईन. एका साईडला कांदा केलाय. आता मिरची टाकायची पाहिजे, हिरवी मिरची. आणि हे मसाले टाकून द्यायचे सगळे. तुम्हाला दाखवले पहा मसाले मी. आता सध्या आहे ना आमची लाईट गेलेली आहे, लाईट येईन थोड्या वेळाने, पण तोपर्यंत स्वयंपाक तर उरकून होऊन जाईन. हळद वगैरे सगळं टाकलेलं होतं मी त्याच्यातच. आता कांद्याची पात पण टाकून द्यायची पहा त्याच्यात, कढीपत्ता. कांद्याची पात पण छान अशी परतून जाईन त्याच्यात. आज कांद्याची पात आणली ती शेतातून, तर दाजी म्हणले थोडी कांद्याची पात पण टाक, मसाले भाताला छान लागून म्हणे. बघू कसा होतोय, पहिल्यांदाच टाकली मी कांद्याची पात. चला टोमॅटो पण टाकून द्यायचा आणि सोयाबीन पण. सोयाबीन मी स्वच्छ पाणी धुवून घेतले दोनदा. आता याच्यात मीठ टाकून व्यवस्थित परतू द्यायचं याला तेल सुटेपर्यंत. आता चवीपुरतं मीठ टाकते मी. चला तर आता मस्त असं तेल सुटले चौकून चारी बाजूनी. तर आता पाणी पण गरम झालं, पण पाणी टाकून घेऊ त्याच्यात. आता असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता पाणी टाकते मी.
चला तर मैत्रिणी, आता उकळी आली पाण्याला. आता तांदूळ टाकायचे. दिदी तांदूळ टाकू राहिली भातामध्ये. एक 15-20 मिनिटात मसाले भात तयार होईल. कढईमध्येच करायचं मसाले भात. मी कढईमध्येच करत असते, कुकरमध्ये नाही आवडत आम्हाला कोणालाच. त्यामुळे कढईमध्ये छान शिजतो आणि लक्ष पण राहतं आपलं पाणी राहिलंय नाही राहिलं त्याच्यात. त्याच्यामुळे मी कढईतच 15 मिनिटात होऊन जाईन अजून. आता त्याला एकदा हलवून द्यायचं आणि उकळी आली का मग झाकण ठेवायचं त्याच्यावर. मैत्रिणींनो, आपला मसाले भात पण होतोय आता. आणि पाणी थोडंसं कमी पडलं होतं त्याला, तर मी वरती असं ताटात पाणी ठेवलं होतं. नंतर परत त्याला गरम झाल्याच्यानंतर पाणी टाकून दिलं ते त्याच्यात परत. आणि आता अंडा भुर्जी करायची आहे आपल्याला, तर त्यासाठी मी कांदा परतून घेतला. आता मिरची टाकती दिदी. आता मिरची पण चांगली परतू द्यायची त्याच्यात आता. आणि टोमॅटो पण थोडासा चिरला बारीक पा. आणि इकडं अंडे आहेत ना, मी प्लेटमध्ये घेऊन फेटून घेतले तर, आणि मीठ पण टाकलेलं आहे पहा त्याच्यात. आता याला आहे ना चांगलं परतू द्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि नंतर हे मिश्रण जे मी केलंय ना ते मग त्याच्यात टाकून घेऊ आपण. आणि नंतर बाजरीची भाकरी गरम गरम. आजचा हा मेनू आहे जेवणाचा. चला तर मी आता त्याच्यात टोमॅटो पण टाकलाय, त्याला आता चांगलं परतू द्यायचं टोमॅटोला पण. आणि थोडीशी हळद टाकायची पहा, म्हणजे भुर्जी छान होती. थोडीशी हळद पण टाकली मी, त्याला चांगलं परतू द्यायचं आता. आणि परतून झालं का म्हणजे टाकून द्यायचं त्याच्यात. 6 अंडे फोडले पहा, आम्ही 5 जण येतं, 6 अंडे फोडलेत मी त्याच्यात. भरपूरच होईल चटणी, कारण कांदा पण असतो त्याच्यात, चटणी भरपूर होती. फुगती ना ती नंतर, जसं जसं परतून घेऊत ना आपण तस तशी फुगत चालती ती, त्याच्यामुळे एवढी काय लागत नाही जास्ती. चला आता आपलं छान परतून झालंय. आता आहे ना मी वरतून जे फेटून घेतलं होतं आपण अंड्याचं ते टाकून देते मी आता. आणि याला चांगलं हलवून घ्यायचं आता. बरोबर गाठी गाठी होऊन जाते. आता जरी पातळ वाटलं तर गाठी गाठी होऊन जाते, नंतर झाल्यावर परत दाखवते मी तुम्हाला. चला तर मैत्रीण, झाली आपली अंडा भुर्जी पण. अशी मी सगळी फोडून घेतली ती पा, आणि घट्टसर होऊन गेली आता छान. आणि याला थोडंसं आता तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं याला पण. आणि आपला मसाले भात पण इकडं झालाय तयार पहा. त्याला थोडंसं पाणी लागत टाकलं मी वरतून. मसाले भात पण तयार झालाय आपला. आता भाकरी करायच्या आणि जेवण करायचं. चला तर झाली तयार भुर्जी. आता गॅस बंद करते भाताचा पण आणि भुर्जीचा पण. आणि लाईट पण आली. मी काय म्हटलं होतं, स्वयंपाक झाला का लाईट येणार, पण आली लाईट आता.
चला तर मैत्रिणी, झाला आपला स्वयंपाक आणि गरम गरम बाजरीची भाकरी पण झाली आहे आणि चटणी वगैरे सगळी आणि भातावर साजूक तूप पण वाढलंय. तर कसा वाटला आजचं आपलं जेवण? आणि या तर आपल्या रानमळ्यामध्ये जेवायला. आणि आता हे ताट आहे ना आपण असं दाजींना देऊ. आणि हे व्हिडिओ आहे ना माझा कधी येतो तुमच्यापर्यंत ते मला काही माहीत नाही होत, कारण की आम्ही शनिवार रविवार, शनिवार गुरुवार असं खात नाही. तर परत म्हणतात का गुरुवारी हा व्हिडिओ अपलोड झाला म्हणतात गुरुवारचं खातात का शनिवारचं खातात, तसं तर नाही आहे. खातात कदाचित आपण शनिवार,
ज्या दिवशी वार असेल त्या दिवशी खातो.
फक्त ज्या दिवशी वार असेल त्या दिवशीच खातो, पण व्हिडिओ कधी पण अपलोड होऊ शकतो. चला तर मैत्रिणी या जेवायला. Good night, bye bye.